प्राध्यापक उन्मेष शेकडे, स्वामी विवेकानंद महाविद्यालय, शिरूर ताजबंद, जिल्हा लातूर. 365 दिवस उन्मेषची कविता, उन्मेषचं वाचन या उपक्रमाअंतर्गत गुढीपाडव्यापासून सुरुवात केलेल्या उपक्रमातील हा उपक्रम. कवितेचं शीर्षक आहे पिकांच्याच काठावरती. पिकांच्याच काठावरती. प्रीतीत राणी येताना, धुंद मनात होताना, प्रीतीत राणी येताना, धुंद मनात होताना, पावसात भिजताना, बहरच संचारताना, पावसात भिजताना, बहरच संचारताना, पिकांच्याच काठावरती, पिकांच्याच काठावरती येते प्रीतीची भरती. अंग चोरू चोरू घेता, सरदिश अंगी धावता, अंग चोरू चोरू घेता, सरदिशे अंगी धावता, बेभान पिकांत होता, वारा स्पर्शोनी जाता, बेभान पिकांत होता, वारा स्पर्शोनी जाता, पिकांच्याच काठावरती येते प्रीतीची भरती, पिकांच्याच काठावरती.
घावी पर्वत झेललो, पाऊली रानी चाललो. घावी पर्वत झेललो, पाऊली रानी चाललो. आडोशी पिकी थांबलो, विरही किती जळालो. आडोशी पिकी थांबलो, विरही किती जळालो. पिकांच्याच काठावरती येते प्रीतीची भरती. प्रेम सर पावसात दोघांच्याच मिलनात, रानातल्या या पिकात येताना दिसे धुंदीत. प्रेम सर पावसात दोघांच्याच मिलनात, रानातल्या या पिकात येताना दिसे धुंदीत. पिकांच्याच काठावरती येते प्रीतीची भरती, येते प्रीतीची भरती. चिंब चिंब भिजताना प्रेम सर वाढताना, चिंब चिंब भिजताना प्रेम सर वाढताना, मिठीत बाहू येताना स्वर्ग सुख मिळताना, मिठीत बाहू येताना स्वर्ग सुख मिळताना, पिकांच्याच काठावरती येते प्रीतीची भरती, येते प्रीतीची भरती पिकांच्याच काठावरती.
प्रीतीची स्वर्ग मिठी होताना बाहूत घट्टी. प्रीतीची स्वर्ग मिठी होताना बाहूत घट्टी. स्पंदनी मिलन गाठी नाही आता ताटा तुटी. स्पंदनी मिलन गाठी नाही आता ताटा तुटी. पिकांच्याच काठावरती येते प्रीतीची भरती. पिकांच्याच काठावरती, पिकांच्याच काठावरती येते प्रीतीची भरती. वाऱ्या संगे पक्षी गाती, सांगत ऋतूची गाती. वाऱ्या संगे पक्षी गाती, सांगत ऋतूची नीती. पिकांच्याच काठावरती येते प्रीतीची भरती. क्षण पुढे पुन्हा नाही, प्रीतीत सारे या डुंबने. क्षण पुढे पुन्हा नाही, प्रीतीत सारे या डुंबने. आभाळ सारे ठेंगणे, भाग्य लाभले जीवने. आभाळ सारे ठेंगणे, भाग्य लाभले जीवने. पिकांच्याच काठावरती येते प्रीतीची भरती. पिकांच्याच काठावरती.